क्रमांक दोन अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष लक्षवेधीच उत्तर जे आहे अध्यक्ष आता त्या उत्तरामध्ये जी माहिती खात्यापर्यंत पोहोचवलेली अध्यक्ष मध्ये ते पूर्ण पद्धतीने तरी आहे अशी आरोप माझा आहे ही मूळ जागा दफनभूमीसाठी दिली गेलेली अध्यक्ष मोदय आता दफनभूमीसाठी असलेली जागा आरक्षित असलेली जागा हा संबंधित सय्यद मुशीर मुनिरुद्दीन नावाचा हा जो व्यक्ती आहे तो माझी नगरसेवक पण आहे दफन भूमीसाठी असलेली जागा हा अन्य गोष्टीसाठी वापरण्यासाठी पुढे येतो तिथे दफन भूमीसाठी जागा कमी पडते अशा माहिती देतो आणि दुसरीकडे जागायची मागणी करतो आणि जी जागा त्यांनी तिथे दफनभूमीसाठी होती ही मुस्लिम समाजासाठी महत्वाची असते आणि हा तिथे दुसरीकडे मागणी करतो त्याच जागेवर हात अनधिकृत बांधकाम करतो आणि अध्यक्ष जे बांधकाम आहे त्या बांधकामाचा फोटो म्हणून मी मंत्री महोदयांसाठी आणलेला आहे तो फोटोही मी आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना देतो कुठेही साईड मार्जिन सोडलेली नाही संबंधित अधिकाऱ्यांना अध्यक्ष महोदय सत्तावीस एक दोन हजार दहा यावेळीच्या नाशिक महासभेमध्ये महापालिकेच्या सभेमध्ये इथे ठराव पास केला गेला की के ही जागा दफनभूमीकडेच राहणार आहे ही अन्य गोष्टीसाठी वापरू नये असा ठराव करण्यात आला तरीही हा सय्यद उशीर मुजरुद्दीन नावाचा हा जो काही व्यक्ती आहे अध्यक्ष मध्ये थोडी ह्याची माहिती मी मुद्दा म्हणून मंत्री महोदयांना का देईन जेणेकरून मंत्री महोदयांना पण कळेल की हा कुठल्या मानसिकतेचा व्यक्ती आहे जेव्हा नाशिक महापालिकेमध्ये वंदे मातरम गाण्या गा, सगळे लोकप्रतिनिधी गात होते तेव्हा हा खालती बसून राहिला बोला काय मला वंदे मातरम म्हणायचं नाही मी मानत नाही अशा मानसिकतेच्या जियाजी मानसिकतेचा हा व्यक्ती आहे आणि हा व्यक्ती दफनभूमीचा आरक्षण बदलतो आणि आरक्षण जेव्हा पहिलं राखलं जातं त्या त्याच्यावर अनधिकृत बांधकाम करतो ह्या व्यक्तीवर केसेसची यादी अगर अध्यक्ष महोदय मी बघितले ना क्रिमिनल केसेसची यादी आठ आठ नऊ नऊ क्रिमिनल केसेस या व्यक्तीवर हो आहेत असं सगळ्या गोष्टी असताना अधिकाऱ्यांना हाताशी धरून हा प्लॅन बदलतो त्याच्यामध्ये बदल आणतो आणि बाजूची पेट्रोल पंपची जागा पण बळकवतो म्हणून अध्यक्ष महोदय मी मंत्री महोदयांना स्पेसिफिक विचारणार तर ही सगळी माहिती या आपल्या ह्याच्या हो पटलावर आहे किंवा माझ्याकडे आहे मी त्यांच्याकडे पाठवतो मला एवढीच विनंती आपल्या माध्यमातून प्रश्न विचारायचा आहे की हे हा ही जे काय अनधिकृत स्ट्रक्चर या सय्यद सय्यदनी काय ह्याला आपण डेमोलिशन करणार का आणि हे जे काही संबंधित अधिकारी आहेत ज्यांनी ह्यांना ह्या ज्या परवानग्या दिलेल्या आहेत एका दिवसामध्ये किंवा एका महिन्यामध्ये पाच पाच वेळा विविध परवानगी यांना दिलेल्या आहेत या व्यक्तीला जिथे लोकांना सामान्य लोकांना अन्य वेळी गेल्यावर एक परवानगी भेटत नाही ह्याला पाच पाच वेळ भेटलेलं आहे हे जे ह्या पार्किंगच्या नावाने हे स्वतःच ऑफिस तिथे यांनी आहे जी हॉटेल दहा वाजता बंद झालं पाहिजे तीन तीन वाजता सुरू होत ह्या सारख्या असंख्य विषय या हॉटेलमध्ये बसून हा व्यक्ती करतो म्हणून अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांना मला एक प्रश्न दोन प्रश्न विचारायचे आहेत या संबंधित स्ट्रक्चरचं आपण डेमोलिशन करणार का आणि ज्या अधिकाऱ्यांनी अशा पद्धतीचे अनधिकृत परवानग्या दिल्या आहेत त्याच्यावर आपण कारवाई करणार सन्माननीय नितेशजींनी नाशिकचा जो प्रश्न या ठिकाणी मांडलाय अनधिकृत बांधकामाचा त्याच्यामध्ये दफनभूमीचं आरक्षण त्याच्यानंतर पेट्रोल पंपाच आरक्षण पेट्रोल पंपाच्या आरक्षणावर डिव्हिजन करून या ठिकाणी अनधिकृत बांधकाम केलेले ही वस्तुस्थिती खरी आहे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की पर्पज चेंज करण्याचे अधिकार हे आयुक्तांना असताना एका कार्यकारी अभियंतानं स्वतःच्या अधिकारामध्ये हा पर्पज चेंज करून ते बांधकामाला परवानगी दिली होती त्याच्यामुळं कुठच्याही परिस्थितीमध्ये हे अनधिकृत बांधकाम जर त्या ठिकाणी असेल तर त्याच्यावर देखील कारवाई केली जाईल आणि जो कार्यकारी अभियंता आहे जो कार्यकारी अभियंता आहे त्यानं आयुक्तांच्या अधिकाराचा वापर करून हे कृत्य केलंय त्याच्यावर चौकशी नेमली जाईल आणि पंधरा दिवसात चौकशीचा अहवाल घेऊन त्याच्यावर देखील कडक कारवाई केली जाईल आणि जे अनधिकृत बांधकाम आहे ते अनधिकृत असेल तर ते पाडण्याची कारवाई देखील केली जाईल <laughs> हा माझा प्रश्न आहे कारण की एवढी माहिती दिलेली आहे म्हणून मंत्री महोदय इथे तुम्ही अगर आदेश देऊन टाकले असेल तर किंवा एवढे सगळं अनधिकृत बांधकाम झालेलं आहे माहितीच्या आधारावरती त्यांनी चौकशी लावली आहे असेल तर बोलले माझं म्हणणं आहे आपण आरोप कसा सिद्ध करणार ओके ठीक आहे मग पंधरा दिवसात तरी लवकर लवकर पंधरा दिवसात या संदर्भातली कारवाई करण्यात यावी लक्षविधी क्रमांक